Good morning Sahyadri media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri publication.
नमस्कार, मी प्रिया. आपण पाहताय news twenty four Sahyadri. घेऊयात महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा गुड मॉर्निंग सह्याद्री बातमीपत्रात. सध्या सोशल मीडियावर एका गुन्हेगाराचा व्हिडिओ जबरदस्त व्हायरल होत आहे. या गुन्हेगाराने पोलीस अधिकाऱ्यासमोर लॉकअपचे कुलूप तोडून त्यांना चकित केलं आहे. महत्त्वाचे म्हणजे हे कुलूप तोडण्यासाठी त्याने कुठल्याही प्रकारच्या साधनाचा वापर केला नाही, तर केवळ कमरेला लावायच्या बेल्टच्या साहाय्याने त्याने हे कुलूप तोडलं आहे. या प्रसंगाचा व्हिडिओ आता सोशल मीडियावर चांगला धुमाकूळ घालत आहे. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर केंद्रीय निवडणूक आयोगानं मोठा निर्णय घेतला आहे. निवडणुकीच्या संदर्भात कोणत्याही कामात लहान मुलांचा वापर न करण्याचे निर्देश आयोगाने सर्व राजकीय पक्षांना दिले आहेत. राजकीय पक्षांनी पोस्टर, पॅम्पलेट वाटप, प्रचार रॅली आणि निवडणूक सभांसह कोणत्याही स्वरूपातील निवडणूक प्रचारात लहान मुलांचा वापर करू नये असं आयोगानं म्हटलं आहे. तसंच आढळल्यास राजकीय पक्षासोबत प्रशासकीय अधिकाऱ्यांवरही कारवाई करण्यात येणार असल्याचा इशाराही देण्यात आला आहे. वाशिम जिल्ह्यात जलजीवन मिशन अंतर्गत नळ योजनेचं काम सुरू आहे. मात्र हे काम अतिशय संथ गतीने होत असून गावात पाईपलाईन करण्यासाठी मुख्य रस्त्यावर अनेक ठिकाणी खोदून ठेवले. त्यामध्ये पाईप तर टाकलेत, मात्र खोदलेले नाली काही ठिकाणी तशीच ठेवलेली आहे. दगडही रस्त्यावर तसेच आहे. त्यामुळे याचा नाहक त्रास ग्रामस्थांना सहन करावा लागतोय. उन्हाळ्यात संभव टंचाई लक्षात घेता जलजीवन मिशन योजनेअंतर्गत पाणी पुरवठा योजनेचे काम गतीने करणे अपेक्षित असताना त्याकडे दुर्लक्ष केलं जात आहे. हर घर नल या संकल्पनेतून प्रत्येक कुटुंबाला जलजीवन मिशन अंतर्गत नळ जोडणी दिली जाणार आहे. जिल्ह्यात ही कामे संथगतीने होत असल्याने नाराजी व्यक्त केली जाते. दुसऱ्यांना गद्दार म्हणतात, मात्र उद्धव ठाकरे किती मोठे गद्दार आहे हे जनतेने पाहिलं आहे. उद्धव ठाकरे, तुमच्या मुलाच्या डोक्यावर हात ठेवून सांगा, भाजपसोबत परत युती करण्यासाठी किती आतुर आहात? ज्यांच्याजवळ स्वतःचा पक्ष नाही त्यांनी भाजप तडीपार करण्याची लायकी आहे का? थोड्याच दिवसात हेच हद्दपार होतील. उद्धव ठाकरे हे पाकिस्तानचे भावी पंतप्रधान आहेत असा खरपूस समाचार आमदार नितेश राणे यांनी घेतलाय. सध्या वातावरणातील बदलामुळे भाजीपाला पिकावर पावडरी मिल्ड्यू भुरीचा रोगाचा प्रादुर्भाव पडत आहे. या रोगामुळे पानगळती होत असून लाखो रुपये खर्चून देखील पेरणी केलेल्या पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. त्यामुळे भाजीपाला उत्पादक शेतकरी संकटात सापडला आहे. गुड मॉर्निंग सह्याद्री बातमीपत्रात घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. छत्रपती संभाजीनगर राज्य उत्पादक शुल्क विभागाला गोवा येथून विदेशी दारू येत असल्याची माहिती मिळाली असता छत्रपती संभाजीनगर बीड दरम्यान भालगाव येथून राज्य उत्पादक शुल्क विभागाने मोठी कारवाई केली आहे. गोवा येथून चारचाकी वाहनांमध्ये तब्बल चार लाख शहात्तर हजार रुपये किमतीचे मद्य पोलिसांनी जप्त केले. आरक्षणाच्या प्रश्नावर भाजप केवळ गोंधळ निर्माण करून दोन समाजात भांडण लावायचे काम करत आहे. टिकणारे आरक्षण जर हवे असेल तर ते केंद्रातूनच घ्यावे लागतील. सत्तेत असलेले पंतप्रधान नरेंद्र मोदी हे दोन वेळेस महाराष्ट्रात येऊन गेले, परंतु या प्रश्नावर ते बोलले नाही. राज्यातील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी दिल्ली दरबारी जाऊन आरक्षणाचा प्रश्न मांडावा, आरक्षण मंजूर करून घ्यावे तर मराठा समाजासह धनगर समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न मार्गी लागू शकेल, असं रोहित पवार यांनी म्हटलंय.
मोदी साहेब अनेक वेळा महाराष्ट्रात येऊन गेले, पण महाराष्ट्रामध्ये सत्तेत असणाऱ्या लोकांचं धाडस कुठेही झालं नाही मोदी साहेबांना बोलावं की या सर्व समाजाला न्याय द्यायचा असेल आणि कोर्टामध्ये टिकणारं आरक्षण द्यायचं असेल तर आपल्याला घटना दुरुस्ती पार्लमेंटमध्ये करावी लागेल. आता तिथं पार्लमेंट केंद्र सरकारची सुरू आहे, त्यामुळे मोदी साहेबांना जाऊन इथं शिष्टमंडळ, तीन लोकांचं शिष्टमंडळ, ज्याच्यामध्ये मुख्यमंत्री साहेब आहेत, देवेंद्र फडणवीस साहेब आहेत आणि एकनाथ आणि आदरणीय दादासुद्धा आहेत, त्या तिघांनी जावं आणि या सगळ्यांच्या वतीने तिथं जाऊन आवाज उठवावा की घटनात्मक दुरुस्ती करून पन्नास टक्क्याच्या पुढे जे आरक्षण टिकू शकतं असं आरक्षण महाराष्ट्रासाठी द्यावं.
जळगाव जिल्ह्यात दरोडा टाकण्याच्या इराद्याने आलेल्या दरोडेखोरांचा डाव धुळे स्थानिक गुन्हे शाखेने उधळलाय. मात्र टोळीतील चार सदस्य पसार होण्यात यशस्वी झाले, परंतु एक अल्पवयीन दरोडेखोर पोलिसांच्या हाती लागल्याने तब्बल दहा गुन्ह्याची उकल झाली आहे. धुळे पोलिसांच्या कारवाईत एक वाहन, पिस्तल आणि दरोडा टाकण्याचे साहित्य जप्त करण्यात आलंय. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी बारामतीत केलेल्या भाषण दरम्यान शरद पवार यांना अनुसरून केलेले विधान सध्या चर्चेत आहे. याच विधानावरून आमदार रोहित पवार यांनी अजित पवारांवर पलटवार केला आहे. आम्हाला माहीत असलेले अजित पवार आणि आताचे अजित पवार हे फार वेगळे आहेत. केवळ भाजपच्या श्रेष्ठींना दाखवण्यासाठी हा सर्व खटाटोप त्यांच्याकडून सुरू असून आगामी लोकसभा निवडणुकीत अजित पवार त्यांच्याच कुटुंबातील एखादा व्यक्ती त्यांच्याच पक्षातून उमेदवार म्हणून येऊ शकतो, असं रोहित पवार यांनी म्हटलंय. बीडमध्ये रयत शिक्षण संस्थेच्या महाविद्यालयाच्या इमारती लोकार्पण प्रसंगी रोहित पवार बोलत होते. धनगर समाजाला आरक्षण लागू करून सवलती लागू करण्यात यावी, तसेच अनुसूचित जाती जमातीचे प्रमाणपत्र देण्यात यावे मागणीसाठी गेल्या आठ दिवसांपासून बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर नंदू लवंगे हे आमरण उपोषण करत आहेत. मात्र या उपोषणाची अद्यापपर्यंत प्रशासनाने दखल न घेतल्याने आज धनगर समाज बांधव आक्रमक झाले आहेत. बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने करत त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले आहे. तर आंदोलनाची दखल न घेतल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा यावेळी आंदोलकांनी दिला आहे. गुड मॉर्निंग सह्याद्री बातमीपत्रात इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.